नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथे गायरान जमिनीमध्ये शेती तसेच शेळीपालन व दूध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या पारधी समाजातील श्रीमंत जीवलाल चव्हाण यांच्या कुटुंबियांवर त्यांच्याच समाजातील काही विघ्न संतोषी लोक खोटी माहिती पोलिसांना पुरवून आम्हाला त्रास देत असल्याचा आरोप श्रीमंत चव्हाण यांनी केला आहे. कष्ट करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असून देखील चोरीच्या खोट्या गुन्ह्यात पोलीस उचलून घेऊन जात असल्यामुळे संपूर्ण कुटुंब भयभीत झाले आहे. पारधी समाजामध्ये जन्म घेऊन आम्ही काही चूक केली का, असा उद्विग्न सवाल यावेळी बोलताना चव्हाण कुटुंबियांनी उपस्थित केला आहे. खबऱ्यांमार्फत चुकीची माहिती पोलिसांना मिळत असल्यामुळे हा त्रास आम्हाला होत असल्याचे त्यांनी सांगितले. श्रीमंत चव्हाण हे गेल्या 30 ते 40 वर्षांपासून नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील गायरान जमिनीमध्ये पत्नी, दोन मुले व बहिणीसोबत त्या ठिकाणी राहतात. त्यांच्या एका मुलाने 12वीपर्यंत शिक्षण घेतले व मुलीने 10वीपर्यंत शिक्षण घेतले आहे. पारधी समाजाला अनेक सामाजिक समस्या आणि भेदभावांचा सामना करावा लागतो. काही ठिकाणी त्यांच्यावर गुन्हेगार समाज म्हणून कलंक लावला जातो, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. रोजगार, शिक्षण आणि आरोग्य सुविधांमध्ये त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. एकंदरीत पारधी समाजाच्या जीवनात मोठे बदल घडून आले असले तरी त्यांना अजूनही समाजात आपले स्थान मजबूत करण्यासाठी आणि आपले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे.
माझं नाव श्रीमंत जीवलाल चव्हाण. मी राहणार देऊळगाव सिद्धी. आज जेव्हापासून लग्न झालं 17 वर्षापासून तर आज आम्हाला 48 वर्ष झाले या गावा देऊळगावमध्ये सिटीमध्ये राहायला. आता इथून गावातून खबरीमार्फत LBC लोकांना देतात आणि त्याच्यावरून आम्हाला येतात पोलीस. इथं खोटे नाटे आरोपमध्ये आम्हाला 399, 395, 420 आणि 379, 80मध्ये आम्हाला गुन्हा दाखल करतात आणि आम्हाला आहे ना आमच्याकडं पैसे घेतात, जनावरं विकायला लावतात आणि ते पैसे त्यांचे घेतात ते तिथून. मग आमच्यावर आम्ही पारधी समाजामध्ये जगायचं का नाही जगायचं आम्ही? आमच्यावर आहे असे खोटे नाटे गुन्हे दाखल करून आमच्यावर अन्याय करतात पोलीस लोक येऊन परेशानी. गावातून खबरी लोकांचं ऐकून शाने आमचे जे काय असन गावातून ते सांगते तर असे खोटे नाटे आरोप आमच्यावर गुन्हा दाखल करतात. मग पारध्यानी जगायचं का नाही जगायचं आम्ही? मग नसन आमच्यावर विश्वास नसन तर तुम्ही CC camera आमच्या घराला बसवा. तिथून पुढं तुम्हाला काय कोण आलं कोण गेलं ते तुम्हाला सर्व काय दिसन. मग आमच्यावर अन्याय जे आहे ते अन्याय थांबवावं लागेल तुम्हाला पोलीस प्रशासनाला. जे काय असेल ते काय त्यांनी करा तुम्ही. आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून आम्हाला गुंड गावगुंड बनवतात लोक गावातून ऐकून.
मग आम्ही जगायचं नाही जगायचं? आम्ही पारधी समाज म्हणजे हा का लय गुन्हा मोठा केला का आम्ही पारधी समाज असून? मग आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार आहे का नाही आम्हाला? ते खबऱ्यांचे काय नाव माहिती नाही आम्हाला. अरे येतात, तुम्ही बघू शकता इथं जनावर आहेत, शेरडा आहेत ते ना. आम्ही कष्ट करायचं का नाही करायचं? आम्ही माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे का नाही आहे आम्हाला? मग हे लोकांचं ऐकून शाने आमच्यावर दादागिरी करतात, गावगुंड बनवतात, कुठं काही करतात. मग त्यांचंच खरं आहे का? खबरी मार्फत त्यांचंच खरं आहे का? आमचं काहीच नाही का? आम्हाला जरी आले तरी आम्हाला दमदाटी करतात पोलीस, आम्हाला बोलून देत नाही. आम्ही बोलायला लागलो तर हानमार करतात आमच्यावर. लहान लहान लेकरं आहेत ते घाबरले जातात. मग हे कुठं काठ्या घेऊन येणार, कुठं दांडे घेऊन येणार, कुठं काही असलं ते घेऊन येणार, आम्हाला हानमार करणार इथं.
कुठची काही केस असली तर, कुठली केस असली तर आमच्यावर टाकतात.
मग आम्ही जगायचं का नाही जगायचं?
सुनीता जुलाल चव्हाण, श्रीमंत जुलाल चव्हाण त्यांची बहीण आहे मी. तर आम्ही गुरं जनावरं पालन करून आम्ही पोट भरतो, पोट भरतो सर. आम्हाला काही व्यवस्था आमची बाहेरची काहीच नाही आहे. आम्हाला काही बाहेरचं काही सरकाराकडून आम्हाला काही सुविधा नाही दिलेली, नाही दिलेली. आम्ही दूध विकतो, रोजंदारीनं आम्ही खुरपायला जातो शेजारी लोकांच्या इथं, तेच आम्ही पोटपाणी पुरता आम्ही कमवून खात असतो. पण तेच कमावलेले पैसे आणि हे चित्र केलेले तेच लोकांना दिसवत नाही, देखवत नाही. त्या लोकांना कसं केलं का या आम्हाला पाहिलं का त्यांचे डोळे ताणून घेतात आणि ते आमच्यावर उलटे करतात. कारण आमच्यावर दुश्मनीपणा करून ते मधल्या मधल्या अंतरामधून त्यांना कारवाई करून आमच्यावर खोट्या नाट्या केसा करून ते आमच्या घरापर्यंत इथं पोलीसवाले पाठवतात. कुठली पण केस असली तरी पण ते गुन्हेगार माझ्या भावाला ठरवतात. पण ह्या आम्ही कमवून खायचं का सरकारामध्ये पैसा घालायचा का दवाखान्यामध्ये पैसा घालायचा? आम्ही जगायचं कशासाठी? आम्ही कशावर जगायचं आम्ही? ना आमच्याकडून सरकार पाहत ना कोणाची मदत आम्हाला, ना कोणाचा. आम्ही राहतो जंगलामध्ये, जंगलामध्ये राहायला एकांतार घर असल्याच्यामुळं आमच्यावर दुश्मनी लय वाढलेले आहेत, लय वाढलेले आहेत. आणि हे दुश्मनपणा आमच्यावर लोक असे करून राहिलेत, रात वरात आले मारून गेले, हानमार करून गेले. जुमेदार ते लोक, जे दुश्मन आहेत ते लोक आमच्यावर जुमेदारी आहे, जुमेदारी आहे. पण त्या लोकांना आता आमच्यावर इथं कॅमेरा सरकारतर्फे लावून द्या आणि आम्ही काय करता नसताना पण आम्हाला गुन्हेगार तुम्ही ठरवता का नाही? तुमच्या मनात तसं येत असन तर तुम्ही आम्हाला कॅमेरा लावून द्या इथं, आणि जे काय आमचं असन ते तुमच्यापर्यंत रेकॉर्ड येत जाईल.
माझं नाव अनिता श्रीमंत चव्हाण आहे. मी इथं गारणात राहते. गावातून लोक येतात, मला त्रास करतात. ते खबर देतात पोलिसांना का अनिताच्या इथं पाहुणे येतात, हे अशी करीती तशी करीती. पण पोलीस लोकांनी बी इथं यावा, माझी चौकशी करावा, माझं जनावर बघावा. एवढे जनावर करून मी जनावराला कुठं न्यावा, कुठं चारावा, हे लोकांनी येऊन तपास करावा पोलीस लोकांनी बी. आणि माझ्या नवऱ्याला येतात पोलीस लोकांचं ऐकून माझ्या नवऱ्याला नेतात, धरतात, जेलमध्ये टाकतात, खोट्या आट्या केशी टाकतात.
खोटे गुन्हे,
मग मी जनावर इकावा, त्यांचीच भरती करा, मला बी पोट पाणी आहे का नाही? काय माझी विनंती आहे एवढी, माझं यांनी सांभाळ करावा लेकरा बाळांचा.
कारवाई,
पोरांचं दहावी दहावी झालेली आहे, नापास येतं पोरं. पोरांना म्हणते पुढं शिका, तर पोरांचं डोकं चालत नाही. मग त्यांना व्यवसाय मी गुरं शेरडं करून दिले, दूध व्यवसाय करतेत.
दूध व्यवसाय करतो ते तुमच्याकडं
मग हे आमची जात समाजाला देखवत नाही, जात समाजला देखवत नाही, ते खबर देतात, हे असे करते तसे करतात. मग पोलीस लोक येतात, पण पोलीस लोकांनी बी माझी चौकशी करावा नीट. पोलीस लोकांनी बी नीट चौकशी करून माझ्या काय कारवाई असेल ती नीटनेटकी करावं, चौकशी करून करावं भाऊसाहेब.
दुधाचे पावते.